रात्रीत करोडपती झालाय. विश्वास बसत नाही ना? पण खरंय. या शेतकऱ्याच्या आजोबांमुळे या शेतकऱ्याचं कुटुंब कोट्याधीश झालंय. शेतातील झाडामुळे या कुटुंबाला 1 कोटी रुपये मिळालेत. त्याचं झालं असं की यवतमाळच्या पुसद तालुक्यातील खर्शी गावात शेतकरी केशव शिंदे यांची 7 एकर वडिलोपार्जित जमीन आहे. या शेतात त्यांच्या वडिलांनी एक रक्तचंदनाचं झाड लावलं होतं. वडिलांनी शेताच्या मधोमध लावलेलं हे झाड नेमकं कशाचं याची पुसटशी कल्पनाही 2014 पर्यंत केशव शिंदे यांना नव्हती. वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड ही रेल्वे लाईन शिंदेच्या शेतातून जात असल्यानं रेल्वेनं त्यांची जमीन संपादित केली. संपादित जमिनीचा मोबदला मिळाला, मात्र रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला न मिळाल्यानं केशव शिंदेचा मुलगा पंजाब शिंदे यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि अखेर एक वर्षानं त्यांच्या न्यायालयीन लढ्याला यश आलंय. शिंदे कुटुंबानं स्वतः रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करून घेतलं. मूल्यांकनाप्रमाणे झाडाची किंमत 4 कोटी 94 लाख आहे. रेल्वे विभागानं एवढी रक्कम देण्यास नकार दिला. 7 ऑक्टोबर 2024 साली पंजाब शिंदे यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. झाडाचं मूल्यांकन करण्याची मुंबई उच्च न्यायालयानं सूचना दिली. मूल्यांकन होईपर्यंत कोर्टात 1 कोटी जमा करण्याचे आदेश देण्यात आले. 1 कोटींमधील 50 लाख शिंदे कुटुंबाला काढायची परवानगी मिळाली आहे. रेल्वेनं मुदतीत मूल्यांकन न केल्यास उर्वरित 50 लाखही शिंदे कुटुंबाला मिळणार आहेत. रक्तचंदनाच्या झाडाच्या मूल्यांकनानंतर झाडाची किंमत आणखी वाढण्याची शक्यता आहे. शेतातील एक झाड आपल्याला कोट्यवधी बनवू शकतं याची कल्पनाही शिंदे कुटुंबाला नव्हती. केशव शिंदेच्या वडिलांनी लावलेलं झाड त्यांचा मुलगा, नातू आणि पणतूंनी जोपासलं, त्यामुळे आज त्यांना हे फळ मिळू शकलंय.